छान वाटलं मला.
मी आता एकदम हादरले, आज तो तुमचा व्हिडिओ बघते, म्हणजे नेहमीच बघते.
हो, अरे बापरे, काय झालं मई?
<laughs>
हा? का रडायला?
अगं नाही ग, रडायची काय.
तुमचे एक प्लस पॉईंट म्हणजे सगळ्या वातावरणात मॅच करतो, म्हणजे आम्ही शिकण्यासारखे तुमच्याकडनं.
नक्की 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 नक्की. <laughs> नाही हो, आणि
नाही खरं, ह्या वयोगटाच्या मनामध्ये घर केलं ना, मग भरपूर काही मिळवलं.
तेच ना.
आता असं वाटतं याच्या याच्यासाठी केला होता अट्टहास.
आणि एवढ्या म्हणजे आणि विचार हो हो, हो.
या किती किती दिवस सोडून राहता हो?
हा, पर्याय नाही कसं आहे आपल्याला असं.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता ही मईंची साडी आहे, रक्षाबंधनला आपण आलेलो ना, तर त्यावेळी ही घेतली होती आणि आज मई म्हटलं की तू ही वेअर करून मगच जा.
ए मी आप्पा
तर चला आता इथं बघा आत्याचं आणि भाच्याचं काय चाललंय. मई वेगवेगळ्या त्याला कागदाचे कात्रण वगैरे हे
आणि मला पण येतात की हे बघा, हे आत्ताला पण येत नाही असली
नंतर फोन करतो.
<laughs>
येते.
डबल
आणि कशी वाटते साडी सांगा.
डबल सीट बोट बोलताय त्याला, डबल सीट काठी.
चला आता निघू आपण, वेळ झालाय बराच.
हो, उशीर झाला, चला.
पा तुम्ही मला शिकवलं नव्हतं मी
हा. काय शिकवायला लागली आता तुला?
बोट,
बोट.
बघू.
पण मला अगोदर असली साधी वाली बोट तर तुम्ही शिकवली आणि आता पण शिकवली नाही तर कशी बनवली मी?
हा. हो.
आज त्यांनी वेगळी शिकवली.
दोन काठी बोट, दोन काठी बोट येत
<laughs>
ह,
मला.
अ,
ती वेगळी आहे आणि आपण हे बनवतो ती वेगळी आहे.
होय.
ही कसली आहे?
हो, काठी बोट.
काठी काठी बोट आताच बनवली.
हा बनव बनव चांगली. हा, मी कसं केलं ना तसं बनव.
हम्म, हम्म.
हा बनव. हा बरोबर आहे. नाही, एक खाली एक तिकडे खाली. हा
<laughs>
लगेच शिकतो या ना, लगेच शिकतो.
हा?
पप्पाने फक्त बोललो होतं आणि मी स्वतः बनवली.
हा
पप्पाने फक्त स्टेप सांगितल्या होत्या तर मी ऐकूनच बनवली आणि शिकलो पण.
हा हा का? अच्छा, शिक्क बनवता येतं का तुला?
आता जवळ राहतोस ना छान, इकडे
हो.
इकडे बघ ना.
बघ तर, माझ्याकडे बघून तर सांग, राहशील ना?
अरे आम्ही येतो हा जाऊन बाळा, चांगलं बाहेर जाऊ नका बाळा, बिलकुल जाऊ नको.
मग नाही जात आम्ही, दारच नाही खोलत, आम्ही
हा आप्पा,
<laughs>
घरातच असतो.
ए आप्पा बाळा, त्याला बाहेर घेऊन जाऊ नका आता, इथं घरातच बसा हा? आम्ही येऊच तो.
त्याने पण जात नाही बाहेर.
हो हो
हो हो.
तर फायनली पोहोचलोय आपण. खूप फिरत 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 चकवात पुन्हा एकदा झाल्यासारखं झालं. चला आता कसं काय होतं बघूया.
चल.
A few moments later.
तर आता वर्षाचा शूट चालू आहे जोश टॉकसाठी, तर खूप भारी वाटतंय ॲक्च्युली आणि एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे. खूप प्राऊड फील होतं बरं का की आज इथंपर्यंत पोहोचली ती कष्ट करून आणि तुमच्या सहकार्यामुळे. त्यामुळं बघूया आता ती बाहेर आल्यानंतर तिचा काय एक्सपिरियन्स आहे तो पण तुमच्याशी शेअर करू. हं.
आपली चुकामुकच होत.
कसा होता एक्सपिरियन्स?
असं वाटत होतं की म्हणजे एम पी एस सीची माझी आता इंटरव्ह्यूची जी फेज असते ना, तशा टाईपचा तो माहोल आणि ते पॅनल असते ना, तसा घाम फुटलेला लिटरली सुरुवातीला. परत मग थोडंसं नॉर्मल झाले.
<laughs>
जोश टॉकची टीम खरंच खूप कोऑपरेटिव्ह आहे. वरी रेकॉर्डिंग चालू आहे, आपण बाहेर जाऊन बोल. आवाज जातोय, माझा आवाज मोठा. खूप छान झालं आणि एवढ्या कमी याच्यात मी माझा ब्लॉग पण बनवत नाही, एवढं फास्ट बोलले.
होय. चला. नाही पण तुझं कर्तृत्व तसं आहे म्हणून तुला बोलवलं गेलंय, बरोबर आहे. आणि मला तर आहे ना, मी थोडंसं बाजूला राहिलो कारण म्हटलं हिला ही परिस्थिती फेस केली पाहिजे हिनं. कारण कसं माहितीये का, ही कधी बोलायला तर कुठं किती तासही बोलू शकते. कुठे लेक्चरला जर म्हणलं ना, हे चार चार तास बोलू शकते. पण इथं कमी वेळेमध्ये सगळं सारांश सांगायचं होता आणि वाटत होतं मला मी कसं सादरी करणार, अं, सादर करणार, परंतु खूप आनंद होता त्याच्या पाठीमागे.
खूप जास्त सांगायचं होतं.
हिचा एकच उद्देश होता की बरं आपल्यापासून कुणाला तरी प्रेरणा मिळत असेल तर काय हरकत आहे. त्याच्यामुळे ती पुढे गेली. आता मी एक एक्सायटेड आहे की कधी बघायला मिळेल मला, कारण मी मध्ये नव्हतो, मी गेलो नव्हतो मुद्दामून, कारण मला तो सस्पेन्स अजून ठेवायचा आहे आणि वाट बघतोय मी. <laughs>
चला आता निघायची वेळ झाली, निघूया आपण. खरं तर खूप वेळ गेला, आम्ही आलेलो पाच वाजता आणि आत्ता टायमिंग पाहाल तर झालाय जवळपास साडेसात पावणे आठ. तर आता श्री घरी वाट बघत असेल, मैंना किती त्रास देतोय काय माहीत, कसं काय करतो ते. तसं तर गुणी आहे लेकरू, पण कधी कधी मुडिष्ट पण आहे, चालायचंच. तर चला हे येत आहेत,
हा चला चला, स्वेटर घाल, स्वेटर घाल, निघूया.
निघूया, जायचं.
तर आता फायनली हो ना.
खूपच थंडी सुटली हा, थंडी भरपूर आहे आज.
हा
अरे बापरे. हा
मी वाटते एकदम हादरले, आज तोच तुमचा व्हिडिओ बघते, म्हणजे नेहमीच बघते.
हो, अरे बापरे, खूप छान.
बरी आहे तब्येत?
हो.
मला आधी इमॅजिन नाही वाटलं म्हटलं चला
माझ्यासाठी आलास?
<laughs>
घरी.
नाही नाही, नंतर येऊ ना कधीतरी.
थोडं श्री आहे तिकडं,
आज श्री घरी ठेवलाय आणि जायचंय, मग त्यामुळे ते जोश
हो का?
जोश टॉकला मुलाखत कर.
टॉक वरती बोलायला होतं.
हो का? आम्ही याच कॉलनीत राहतो.
हो. अरे बापरे.
आई गो.
हो, आणि तुम्ही आमच्या गावाकडेच राहता kolhapur ला.
<laughs>
हो, तुमचं गाव kolhapur
हो का?
हा, माझ्या आजोळ तिकडचं आहे,
आहे. अच्छा अच्छा
होय
त्याच्यामुळे तुमचं रंकाळा, आम्ही पुढे कागल तालुक्यात.
अच्छा अच्छा. नाव काय तुमचं?
होय.
कविता उभे.
अच्छा अच्छा.
आणि रोज ते मी व्हिडिओ रोज रोज बघते.
ओ <laughs>
आता तुमचा आजचा तो kolhapur चा,
<laughs>
हा हा.
तिथे पण कोणतरी बाई भेटल्या, तुम्ही त्यांच्या सासूबाई बोलत होते, ते पण
हो हो. हो हो.
<laughs> kolhapur ची लोकं खूप चांगली आहेत बरं का.
पाहिलं, छान वाटलं. केस हो हो, प्रेमळ आहेत,
खूप भारी.
<laughs> आणि ते म्हणजे होय.
खूप प्रेमळ, खूप प्रेम. आम्हाला सोडू वाटत नाही kolhapur. <laughs>
<laughs>
खूप प्रेमळ आणि खूप मदत करतात
हो ना,
हो, खूप
सगळ्यांना.
हो.
खूप.
एकदा
आणि पुणेही तसंच, आम्हाला पुण्याचं बॅकग्राऊंड पण थोडंफार तसं आहे, त्यामुळे पुणे पण अ- एक
हम्म.
पुण्याला कर लोक बदनाम करतात, पण तसं
नंबर.
हो ना.
नाहीये.
नाही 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 नाही,
<laughs>
नाही,
पुणे.
काही एक दोन अनुभव असतात, पण सगळी लोक नसतात ना.
हा.
केस तुमचे खूप छान आहेत आणि स्वभाव तुमचा छान आहे, दादांचा स्वभाव छान.
Thank you. <laughs>
<laughs> Thank you, thank you.
नाही, खरं ते तुमचं प्रेम आहे आणि खरं सांगू, तुमच्यासारखे एवढं प्रेम करतात ना, म्हणून इथपर्यंत येता आलं मला.
<chuckles> <chuckles> <laughs>
एरवी
मी आजच तो स्क्रीनवर, म्हणजे फोनमध्ये मन भरत नाही ना, स्क्रीनवर बघतो आम्ही.
हं. हो का?
<laughs> Thank you, thank you, thank you,
टीव्हीवर, मोठ्या स्क्रीनवर बघायचं.
अच्छा.
thank you.
तब्येत बाकी व्यवस्थित, औषध
हा, व्यवस्थित आहे आता,
हां,
पाणी,
व्यवस्थित आहे.
चाललंय.
हो हो हो.
काळजी घ्या. किती किती दिवस सोडून राहता हो?
अ, पर्याय नाही, कसा आहे,
<laughs> राहायचंय.
<laughs>
आणि एकतर तो kolhapur तुम्हाला नवीन, तुम्ही
गडचिरोली आहे, मुंबई आहे. हा.
नवीन तिथे आणि ते स्त्रीची स्कूल असल्यामुळे तिथे राहणं आहेच असं होतं, त्यामुळे खूपच हे होत.
तिकडचे तिथून. श्री पण अगदी शाणा आहे.
<laughs> खूप गोड आहे.
<laughs>
मग कसे आले तुम्ही?
आता हां.
ट्रॅव्हल्स नाही आलेलो, आता लगेच रिटर्न जाणार.
तुमच्या नणंदबाई आहेत ना पुण्यात?
हां, त्यांच्याकडे स्त्रीला
हा,
हा.
आता तिथंच ठेवलंय आणि लगेच जायचंय आजच, त्यामुळे
हम्म.
या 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 या.
नेक्स्ट टाइम आलो की आवर्जून येऊ.
हो.
इथेच आम्ही दोनच घरे सोडून राहतो.
<chuckles> अरे वा वा, खूप चांगले एरियात राहता.
अच्छा. <chuckles>
मी अशी पास झाली, मला अगदी खरंच वाटेना, म्हणजे म्हटलं चला दोन मिनिटं मागे
हा हा.
<laughs>
जाऊ.
<laughs>
नाही, खरंच खूप छान वाटलं मला पण तुम्ही आलात.
चला या. आणि गावाकडे पण छान ऍडजस्ट करता हो तुमच्या सासरी.
हो, करायला पाहिजे ना आता, कसं आहे, त्यांची पण मनं जपणं आपलं काम आहे ना.
<chuckles>
तुमचा सगळा स्ट्रगल, सगळे व्हिडिओ बघितलेत,
<laughs>
<laughs>
छान आहे, म्हणजे खूप शिकण्यासारखे आहे तुमच्याकडे. एवढ्या लहान वयात तुम्ही
<laughs>
<chuckles>
आमच्यापेक्षा बरेच लहान आहात.
अरे बापरे! अ, कसं अनुभव खूप मोठं करतात.
हम्म.
म्हणजे कमी वयामध्ये पण अनुभव खूप मोठे आले, त्यामुळे त्या गोष्टी ऑटोमॅटिक शिकत गेल्या असं झालं ते.
नाही, छान आहे, छान.
<chuckles> सोबत असू दे, बाकी काही
<laughs>
<laughs> असं.
नाही.
तुमचे एक प्लस पॉईंट म्हणजे सगळ्या वातावरणात मॅच करतो, म्हणजे आम्ही शिकण्यासारखे तुमच्याकडनं.
नक्की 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 नक्की.
<laughs> नाही करायला हो.
<chuckles> नाही, खूप छान वाटलं भेटून.
<laughs>
<laughs> पुणेकर आम्हाला रस्त्यात लगेच भेटले दोन मिनिटाच्या अंतरावर.
हो, मी अशी पास झाले, म्हटलं ही ह्या इथे कसं.
<laughs>
<laughs> हो,
चला यो,
हो हो हो.
छान वाटलं दोघांनाही भेटून.
हो हो, नक्की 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 नक्की.
नक्की.
हो हो.
दोघंही भाग्यवान आहेत, दोघांनाही जोडी छान आहे तुमची.
अरे बापरे!
अरे वा, thank you thank you thank you. <chuckles> हो हो हो.
चला.
जस्ट म्हणजे आपण बघा, आपण कल्पना करू शकत नाही की पुणे म्हणजे आपण तिथनं त्यांच्या स्टुडिओ मधनं बाहेर आलो आणि आम्ही आता निघतोय, तेवढ्यातच गाडीवर काकी भेटले आहे की नाही.
जोश टॉकच्या अगदी समोरच. हो, आणि त्या एवढ्या वयाने मोठ्या असताना एवढं मला हे बोलत होतं, खूप भारी वाटलं.
म्हणजे हा.
ह्या वयोगटाच्या मनामध्ये घर केलं ना, मग भरपूर काही मिळवलं.
हो, आणि तेच ना.
आता असं वाटतं याच्या याच्यासाठी केला होता अट्टहास.
आणि एवढ्या म्हणजे आणि विचार करा, म्हणजे पुण्यामध्ये आज आपण बाहेर पण पडलेलो नाही बरं का.
मला पुण्यामध्ये मीटअप ठेवायचं हो. कधी वेळ देणार मला?
नाही, काय झालंय सध्या तब्येत माझी आहे बरी, परंतु अशी पण नाही की मी असं म्हणजे ही करणं आहे ना.
बाहेर फिरू जास्त शकेल. आणि प्लस आहे ना, हे अचानक जर डेट दिलेली होती.
आणि दवाखान्याचं पण त्यांच्या मधल्या वेळेत दुपारी आम्ही करून आलोय सगळ्या गोष्टी.
हा हो, तर ते
दुसरं दुसऱ्यांदा एक ओपिनियन पण घेतलंय आणि आता ते त्यांनी जे काही रिकमेंड केलं त्याच्याने कमी होईल असं ते म्हणतात त्रास.
हा हा हो, तर त्या पण गोष्टी आणि ह्या पण होत्या म्हणून पुण्याला आलो. आणि विशेषतः कसं आहे माहिती आहे का, आम्हाला तात्काळ kolhapurला जाणं गरजेचं आहे, त्यामुळे मीटअप अथवा कुणाचीच भेट घेत नाही वन आहे ना.
हा, सध्या थोडंसं हे होतं पण नक्की यायचंय बरं. आणि तुम्हाला भेटण्यासाठी आवर्जून यायचंय ना, कामात काम म्हणून नाही यायचं.
हा, आणि बरेच जवळचे का हो, तुम्ही आमच्या अतिशय हृदयात आहात. आम्ही इग्नोर बिलकुल करत नाही. आम्हाला खूप हर्ट होते. आम्ही जाताना pune सोडायला लागले की असं वाटतं अरे आपले युट्यूब family इथे एवढी आहे, आपण भेटायला पाहिजे. परंतु काय दरवेळेस काही ना काही अडचणी असतात. पण यावेळेस तर कसं आहे, one day trip म्हणजे सकाळी आलो आज संध्याकाळी लगेच निघणार आहे आम्ही.
एकच one day trip, त्याच्या दवाखाना
हो, तर समजून घ्यावा आणि लवकरच आहे ना पूर्ण तयारी करून आपण येऊया इकडं भेटायला तुमच्याशी. हो.
तर आले घरी, आत्ता पाहू शकताय पावणे नऊ झालेत आणि आमची गाडी पावणे अकरा आहे ना, साडे दहाची, म्हणजे तिथे साडे दहाला आपल्याला जायलाच पाहिजे.
हा
आता चेंज करते मी साडी मैंची <laughs> तर हे चेंज करून ड्रेस वेअर करते.
हा, आणि मी महिला घेतलेली साडी कोणती आहे, बऱ्याच कमेंट आल्या होत्या, तर ही साडी आहे बघा, रक्षाबंधनला घेतलेली.
हीच आहे, हीच आहे मैंची. ही फक्त त्यावेळेस ती अशी वेअर करून दाखवलेली नव्हती,
हो ना, छान दिसते एकदम.
Organza.
Organza
A few moments later.
तर चला आता बॅग पॅकिंग करून ठेवते. खरं एक दिवसासाठी जरी यायचं म्हणलं ना तरी दोन तीन ऑप्शन, कारण तसं सजेस्ट पण त्यांनी केलं होतं की ॲटलिस्ट म्हणजे एक तरी दोन स्पेअर तुमच्याकडे असावेत, इन केस सिच्युएशन्स काही पण असू शकतात त्यासाठी.
<laughs> स्पेअर असू द्या.
त्यामुळे मग दोन साड्या, दोन ड्रेस आणि एक नाईट ड्रेस आणलेला मी, <laughs> कारण जर एखादा स्टे वाढलाच इमर्जन्सी तर असावं या हिशोबाने. खूप थंडी आहे बरं पुण्यात पण, kolhapur सारखेच. आणि चला आता मी पटापट ही बॅग पॅक करून घेते, म्हणजे कसं एकदा हे झालं निवांत की रिलॅक्स होऊन जाते है ना.
का बघा श्रीचा अजून हे चालू आहे बघा इथं <laughs> पतंगबाजी.
श्ली, what are you doing श्ली?
श्ली पुन्हा आवडले तुला?
अरे मामा, ते मी येतोय या जागी ना.
मस्त बसलाय एकटाच.
एकटा.
आम्ही राखी पौर्णिमेला आलो होतो, त्याच्यावर आम्ही किती वेळा आलो, तुम्ही किती वेळा आला kolhapurला
काही बनावडी बनावडी
सांगा. का बरं का बरं नाही आलो?
या आता या, लय भारी आहे.
हे चिटिंग आहे, चिटिंग आहे.
होय ग आई, थोडं दे, एवढं नसतं, एवढं नाही. हं, बस. हो
चिटिंग केलंय तुम्ही.
नाही नाही, येणार आहे आम्ही,
कधी?
कधी
येणार आहे.
आम्ही आणखी दहा वेळा येत चाल
तांबडा पांढरा खायला या.
है ना, दहा वेळा आमचे टर्न होतील तरी मी म्हणणार येणार आहे आम्ही, येणार आहे आम्ही.
मागच्या वेळेस संध्या आली पण काय गिरजाताईच्या गडबडीमुळे सगळं प्लॅनिंग.
येतोय येतोय.
हा, संध्या तरी येऊ.
त्याला भेटायलाच जायचंय ना.
जेवण चालू त्यांचे दोघं.
गिरजाला भेटायला जाणार आहे, मग येताना आम्ही घेऊन येतो तिला.
होय होय
बघू येते का kolhapur ला
भाऊजी,
बरं आहे उलट आले तर.
kolhapur ला
यायला पाहिजे. हा
हा
ट्रॅव्हल्सचं तिकीट किती आहे?
बरोबर ना?
पावणे अकरा वाजलेत, आता निघायचंय.
संध्याचा चार्जर कुठे तुझं?
आणि मी तर
माझंच आहे दगड तो.
हे
उलटी होते म्हणून
हा
हे तुझं आहे?
जेवण काय वगैरे केलेलं नाही. मी जेवण वगैरे केलंय मस्त.
हो
मग माझं कुठे आहे?
तर आता चला निघायची वेळ झाली.
मध्येच होतं हे.
ते माझा
हो, चला निघायची वेळ झाली आता.
तू कुठे गेला मग माझा?
आम्ही अंगुठ्याने लावतो.
मी पण <laughs> मला ही सवय kolhapur निम्म निम्म आपल्या इकडचं शिकलं
हा हा
तेच ना, असू दे ना.
तर. पडू द्या बाबू, संध्या पाया पडू द्या.
अगं मायो,
भाची आणि काशी असते.
हा. <laughs>
पडू द्या.
नको ग.
हम्म.
चला आता खरं तर जायची इच्छा नाही पण जावं लागणार. एवढं डोकं दुखायलंय ना माझं प्रवासाने.
मी तर राहा म्हणलं, उद्या जावा निवांत.
हा.
पर्याय नाही आता सध्या ना. एकदा आज तर जायचं आणि उद्या तर जायचं.
रातभर गाडीत, परत दिवसभर दगदग आणि गाडीत.
हा काल रात्री गाडीत, परत दिवसभर पण
चला.
मग
गाडीवर, आता पुन्हा गाडीत, असं व्हायलंय.
तेच ना.
पाया पडू द्या ना मला.
नाही, नको राहू दे,
अरे असं का?
<laughs>
बसली.
नको राहू दे.
हा असं नसतंय.
पडू दे पडू दे. <laughs>
आता देवा
अरे
एवढं वजन घेऊन पाया कोणी पडलं होतं का?
मी अगोदर पडाल ते हो, परत लक्षात आलं.
आ?
ते मध्ये गेलेले होते.
धर मला पाया पडू दे आता.
राहू दे की आता, पडावं नको रे बाबा, तुझं डोकं दुखलाय ना काय
हा.
राहू द्या राहू द्या.
हा.
की राहावा सगळं व्यवस्थित.
हा.
कधी येतो बाबा आता?
हे
कधी येतो आता? छान वाटलं खरंच, खरंच छान वाटलं मला. नाही मला खरंच खूप छान वाटलं. आता कधी येता तुम्ही?
आता तुम्ही आल्याशिवाय आम्ही येणार नाही.
हो चला.
मग
चालेल या तुम्ही या आमच्याकडे.
हा.
तुम्ही कधी येताय सांगा. तुम्ही का रडायला ते सांगा पहिले.
लगेच आले, लगेच चालले, घर भरून मला किती भारी वाटलं,
हा. एकदा
खूप छान वाटलं मला.
वराड चालू.
स्वतःची काळजी घ्या, आम्ही घेतोय काळजी.
हा
तुम्ही काय झालं मई? हा का रडायला?
अगं नाही ग, रडायची काय गरज नाही.
चला
काळजी घ्या.
चला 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 चला.
नाही रडू नये. स्वतःची काळजी घ्या फक्त. तुम्ही काळजी घेतली स्वतःची, सगळेजण व्यवस्थित राहतात.
संध्या, घेर बाळा ते बोर्ड.
हो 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 घेते खरं.
खरं खरं चहा कमी करणार, प्रॉमिस प्रॉमिस
हो कमी करते,
आरोग्याकडे लक्ष द्या बाबा, दुसरं काय एक
प्रॉमिस
कमी करते.
रुपया कमी कमवा पण का आरोग्याकडे.
प्रॉमिस केलंय. चहा चहा कमी करणार म्हणून प्रॉमिस
हो
करते
केलं.
हो बर बर.
जेवण वाढवायचं.
करते हो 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 वाढत
संध्या तू सांगायचं हो. हा हा चला.
चला आत्याला किशी द्या एक.
हा, अलीकडे जा किशी दे. हा
परत. हा
या तू ये म्हणा आत्याला, आता आम्ही येणार नाही.
हा
आणि संध्या काय संध्याला पण आणि आत्याला पण आणायचं तरच आपा येणार ना.
हा.
पाच मिनिटाला म्हणलं होतं, बरोबर आलोय आपण अकरा पाचला.
इथं आता भाऊजी आलेत, आप्पा आलाय आणि खर तर <laughs> आता कधी येणार भाऊजी तुम्ही आमच्याकडे?
पंधरा मिनिटं लागतात. हो.
जर वेळी जर वेळी म्हणता येऊ येऊ, किती वेळा प्रॉमिस दिला आहे ना, आणि एकदा पण होत.
<laughs> तेच ना, बघू आता त्यांनी आल्याशिवाय यायचं नाही आता.
आता आल्यावर जरी पुण्यात तरी ह्यांच्या घरी यायचं ना, मग तरी येतील <laughs> नेक्स्ट टाइम.
हा हो. <laughs>
<laughs> आहे की नाही आप्पा? अभ्यास करायचा छान.
येणार का? परीक्षा झाली की मग या. चांगला अभ्यास कर बाळा.
श्री आप्पाला आप्पाला सेकंड दे, जादू छप्पी दे.
हो, आता बाहेर फिरायचं नाही मग. शिव.
एवढं भांडणं करते ती दोघं, दोन दोन मिनिटाला भांडणं करतात आणि
दोघं बी सारखे इथं.
आहे की नाही? मामांना विचार की कधी येणार तुम्ही kolhapur ला, मी किती वेळा आलो म्हणा, म्हण की
त्याला लय आवडतं इकडे यायला बर का.
आणखी एक दिवस राहायचं का पप्पा आपण म्हणत होता. कारण त्याला
तरी आले तर रडलेलं नाही बर का.
शहाण्या मुलासारखं वागायचं.
आणि जरा व्यवस्थित आहे ना, खायवेत जा, जेवण बिवण करत जा जरा. kolhapur चा मल्ल कसा पाहिजे नंतर आता kolhapur आत आता इथं रात्रीच्या वेळेस काय नाही.
चला आता गाडीची वाट बघत थांबलोय आम्ही इथं जंगली महाराज मठाच्या एकदम समोर.
हो.
आणि इकडे मागच्या वेळी एक हे होतं बॅनर आणि तिथं दोन आजी होत्या, मला आठवत, मी बोलत बसले होते त्यांच्याशी, आहे ना
हा हो, आठवत आहे की.
मला पण नव्हतं.
आठवतंय?
तरी खाली दादा.
चला बाबा लास्टच शेवटचं लास्ट वालं तुझ्यासाठी नाहीये, इकडे आहे तुझ्यासाठी. चल फायनली बसलोय आम्ही आता गाडीमध्ये आणि मे बी आता साडे अकरा वाजून गेलेत. तर बघू आता सकाळी कितीला पोहोचतोय ते. Bye bye Pune. आता लवकरच परत आणि भेटू आपण आणि थोडासा वेळ काढून येऊ. आता तुर्तास
A few moments later.
नाही नाही.
इथे मागे हे ये रे की बा, इकडे इकडे इकडे.
हाताला तर बाबू. कुठे आहोत? kolhapur च्या बस स्टँडच्या इथे, हो ना? हो. गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना. Good morning. <laughs> श्रीची झोप झालेली नाही. आता पहाटेचे पाच वाजतात आणि आता निघतोय आम्ही. हे गाडी घेऊन येतात, आपण पार्किंगला लावली होती गाडी इथं. चला, मग काय मस्ती चालल्या दोघांची. अ जायचं नाही घरी?
काय नाही, चला चला लवकर चला.
घरी जायचं नाही का?
जायचं की, चल चला.
चल, पाच वाजले ना.
हा.
मी घरी पाहू शकताय सहा वाजलेत. खरं तर खूप थंडी होती रस्त्यामध्ये, असं कुडकुडल्यासारखं झालं, असं वाटलं की थोडंसं झोपावं आणखी, तर पण पुढची तयारी आहेच. तर चला, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग पुण्यावरून आलेला ते सांगा. आणि एक दिवसाची वन डे ट्रिप, तर कालपासनं आम्ही गाडीतच होतो आज सकाळपर्यंत, काल या टायमिंगला पुण्यात होतो. तर होप सो की आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.